नमस्कार. मानस पूजा, स्वामी श्री सवितानंद. साधकासाठी मानसपूजा अतिशय लाभदायक ठरते. मानसपूजा म्हणजे काय व ती कशी करायची हे समजून घेण्याआधी तीन अनुभवाच्या गोष्टी सांगतो, दोन दुसऱ्यांच्या व एक स्वतःची. जर आमची स्मरणशक्ती दगा देत नसेल तर प्रसादच्या 1975च्या दिवाळी अंकात कीर्तनकार सिन्नरकरांनी सांगितलेला अनुभव सत्यघटना दिली होती. आंध्र प्रदेशात हैदराबादला स्टेट बँक ऑफ इंडियाचे कॅशियर कुलकर्णी नावाचे. काम अतिशय व्यवस्थित, त्यामुळे वरच्या अधिकाऱ्यांमध्ये प्रिय, पण बरोबरींच्या कर्मचाऱ्यांपैकी काहींना त्यांच्याबद्दल ईर्ष्या आणि द्वेष वाटायचा. ते मॅनेजरचे कान भरायचे. तुम्हाला असे वाटते की कुलकर्णी बँकेच्या वेळेच्या आधी येऊन कामाला लागतो, पण ही गोष्ट खरी अशी आहे की तो लवकर येऊन आपल्या खुर्चीत बसून झोप काढतो. आम्ही सर्वजण येऊन कामाला लागल्यावर तो उठतो. रोजच्या या चुगल्यांमुळे मॅनेजरने ठरवले आपण स्वतः एक दिवस लवकर येऊन पाहावे आणि तपास करावा. एके दिवशी मॅनेजर नेहमीपेक्षा खूप लवकर आले. बँकेत कुलकर्णीशिवाय कोणी नव्हते. त्यांनी दुरूनच पाहिले की कुलकर्णी त्याच्या खुर्चीवर डोळे मिटून बसलेला आहे. मॅनेजर रागारागाने कुलकर्णींजवळ गेले. त्यांच्या चालण्याच्या व बुटाच्या आवाजाने देखील त्याने डोळे उघडले नाहीत. म्हणून मॅनेजरला खात्री झाली की हा खरेच झोपला आहे. ते रागाने कुलकर्णीवर ओरडले, ही काय झोप काढायची जागा आहे? कुलकर्णीने जोराने चमकून डोळे उघडले. समोर मॅनेजर रागारागाने पाहत काही बडबडत होते. कुलकर्णी रडू लागले व म्हणाले, साहेब, मी झोपलो नव्हतो हो. माझे घर लहान, घरात माणसं जास्ती, शांती आणि एकांत मिळत नाही, म्हणून मी येथे लवकर येऊन शांतीने माझ्या बाळकृष्णाची मानसपूजा करीत बसतो. तुम्हाला तर माहीत आहे तो बाळकृष्ण किती नटखट आहे. तो लवकर जेवीच ना. मी त्याला आग्रह करून मिन्नतवारीने दहीभात खाऊ घालत होतो. त्याने खाण्यासाठी तोंड उघडले आणि तुम्ही ओरडल्याने तो निघून गेला. आज माझा बाळकृष्ण उपाशी राहिला, दहीभात न खाताच गेला. मॅनेजर जरा वरमले, गोंधळून म्हणाले, दहीभात कुठे आहे दहीभात? तेव्हा कुलकर्णीने आवेशाने आपला उजवा हात पुढे केला आणि म्हणाला, हा काय आहे दहीभात? माझ्या हातात तसाच घास राहून गेला हो. असे म्हणून तो पुन्हा रडू लागला. मॅनेजरचे डोळे आश्चर्याने विस्फारले, कारण त्याच्या दृष्टीने झोपलेल्या कुलकर्णीची तर हाताची घडी वळलेली होती आणि उजवा हात पुढे केला तर त्या हातात खरोखरच दहीभात होता. कोठून आला, कसा आला, हा काय चमत्कार? मॅनेजरने माफी मागितली. कुलकर्णीला स्वतःलाच त्याच्या हातात दहीभात पाहून आश्चर्य वाटले. आम्ही ही कथा म्हणजे सत्यकथा वाचली.
आम्हाला खरेच वाटेना, कारण विज्ञानाचे विद्यार्थी आणि चिपळूणकरांच्या भाषेत सांगायचे झाले तर वाघिणीचे दूध प्यालेलो म्हणजे इंग्रजी शिकलेलो, अशा गोष्टीवर विश्वास कसा बसावा? परंतु दुसरीकडे स्वतःचे पूर्वजन्माचे संस्कार, घरचे वातावरण, आईवडिलांकडून मिळालेले धार्मिक संस्कार, लहानपणी ऐकलेली अनेक पुराणे, भागवत वगैरे, त्यामुळे हे शक्य आहे असेही वाटायचे. द्विधा दोलायमान स्थिती झाली आणि शेवटी ठरविले की आपणच मानसपूजा करायला सुरुवात करू, बघूया काय अनुभव येतो ते. आणि आम्ही 1975च्या दिवाळीपासून मानसपूजा करायला सुरुवात केली. त्यानंतर काही काळानंतर आम्ही गृहत्याग करून संन्यास घेण्यासाठी निघालो. अधिकारी गुरुच्या शोधात भारतभर पायी प्रवास करीत ऋषिकेशला पोहोचलो. मानसपूजा सकाळी व रात्री झोपण्यापूर्वी दोन्ही वेळा करायचो. त्याची एवढी सवय लागली व त्यात एवढा आनंद होऊ लागला की आम्ही कोणत्या कारणाने मानसपूजा सुरू केली हेही विसरून गेलो. वरची वाचलेली गोष्ट विसरलो. स्वतःला काही अनुभव यायला हवा ही इच्छा अपेक्षा उरलीच नाही. ती वासना संपली. आता फक्त आनंदासाठीच मानसपूजा करीत होतो. आणि एके दिवशी त्या इष्टदेवतेची यथासांग मानसपूजा करून झाल्यावर बराच वेळ त्याच भावावेशात होतो. शेवटी इष्टदेवतेची म्हणजेच दत्ताची पंचारती केली आणि खाली ठेवली. त्यावेळी मनात अचानक आले की आपण आरती इष्टदेवतेच्या म्हणजेच दत्ताच्या चरणाच्या एवढी जवळ ठेवली आहे की त्याने त्यांचा पितांबर पेट घेईल. मनात असे येताच घाईघाईने पंचारती मागे घेतली आणि त्या घाईगर्दीत असे जाणवले की आपल्या बोटांना पंचारतीचा म्हणजे 5 बोटांना 5 आरत्यांचा स्पर्श होऊन बोटे भाजली. ज्योतीने बोटे भाजली. आम्ही चमकून डोळे उघडले. जवळपास तर कुठे ज्योत आग नव्हती, पण आमच्या उजव्या हाताच्या पाचही बोटांची आग होत होती. आम्हाला शेवटी बर्नॉल आणून 3-4 दिवस लावावा लागला. ते 3-4 दिवस जेवण पण डाव्या हाताने घेतले. बोटे खरोखरच भाजली होती. कशाने? आणि त्यावेळी आम्हाला वरची वाचलेली घटना जी आजपर्यंत विस्मृत झाली होती ती पुन्हा आठवली. मानसपूजेचा चमत्कार व प्रभाव अनुभवला. त्यानंतर बिहारच्या एका खेडेगावात गावाच्या बाहेर एका शेतमजुराची समाधी पाहिली. त्याचीही कथा अगदी वरील कुलकर्णीसारखीच. तो बिचारा शेतमजूर एका मोठ्या जमीनदाराच्या शेतात प्रामाणिकपणे कामचोरी न करता, अंगचोरी न करता पूर्ण मेहनतीने मजुरी करायचा. त्यामुळे त्याच्याबरोबर काम करणाऱ्या इतर कामचोर मजुरांना त्याचा राग यायचा.
त्याने मालकाचे कान भरले की दुपारच्या वेळी आम्ही खायला बसतो त्यावेळी हा डोळे मिटून बराच वेळ बसून राहतो, बसल्या बसल्या झोप काढतो की काय कुणास ठाऊक. नंतर काहीतरी पुटपुटत राहतो, काही जादूटोणा करतो की काय माहीत. एके दिवशी जमीनदाराने येऊन बघितले. बिहारमध्ये दुपारी 2-3च्या सुमारास बहुतेक करून सत्तू म्हणजे महाराष्ट्रात जसे ज्वारीच्या लाह्यांचे पीठ करतात तसे हरभऱ्याचे फुटाण्याचे पीठ करतात, त्याला तिकडे सत्तू म्हणतात, तो खातात. त्या मजुरापुढे सत्तू आहे, डोळे मिटून बसला आहे. मालक रागाने ओरडला. मजुराने दचकून डोळे उघडले व रडू लागला. मालकाला वाटले आपण रागाने ओरडलो म्हणून हा रडतो आहे. मालक थोडा शांत होऊन म्हणाला, रडायला काय झालं? मजूर म्हणाला, तुमच्या ओरडण्याने माझा बाळकृष्ण गेला हो. मी त्याला खीरपुरी खाऊ घालत होतो, तेवढ्यात तुम्ही ओरडलात. खीरपुरी? कुठे आहे खीरपुरी? ही काय? त्याने हात पुढे केला. हातात खीरपुरी. पुढे ताटात तर सत्तू पडलेला, पण हातातल्या सत्तूची खीरपुरी झाली. मालकाने त्या मजुराचे पाय धरून क्षमा मागितली. त्याला मजुरीच्या कामातून मुक्ती देऊन तेथे झोपडी बांधून त्याच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था स्वखर्चाने करून दिली. दिवसभर भजन करायला सांगितले. मेल्यावर त्याच ठिकाणी त्याची समाधी बांधली. ती अद्यापही तशीच आहे. तुम्ही असा काही चमत्कारिक अनुभव आपल्याला पण येईल अशी मनात आशा ठेवून मानसपूजा करू नका. पण साधनेतील प्रगतीसाठी मग तुम्ही कोणत्याही पंथाचे, संप्रदायाचे असा, फक्त सगुण साकार रूपावर तुमची श्रद्धा असली पाहिजे एवढेच. मानसपूजा करा. त्याने आंतरिक शुद्धी तर लवकर होईलच, ध्यानाची पण पूर्वतयारी होईल. तुम्ही म्हणाल मानसपूजा कशी करायची? खरे तर याचे उत्तर तुम्ही स्वतःच शोधायला हवे. आम्ही आमच्या अनुभवाप्रमाणे सांगतो. मानसपूजेत सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की ती मूर्तीपूजा नाही. मनात भाव उत्पन्न झाला पाहिजे की आपली इष्टदेवताच आपल्या प्रार्थनेने, आपण बोलावल्याने सगुण साकार रूप धारण करून आपल्यासमोर प्रत्यक्ष प्रगट झाली आहे. आधी कळवळून प्रार्थना करा, इष्टदेवतेला बोलवा, साद घाला, हाक मारा, विनवणी करा. मग मनात अत्यानंदाने अनुभवा. भावावेगाने मानून घ्या की तुमची इष्टदेवता तुमच्यासमोर खरोखरच हजर झाली आहे. त्यानंतर त्यांना बसायला आसन म्हणजे सिंहासन, चौरंग, पाट, तुम्हाला त्या क्षणी जे सुचेल ते द्या. चरण धुवा. उन्हाळा असेल तर पंख्याने वारा घाला. नंतर आंघोळीची विनंती करा. चौरंगावर बसवून आंघोळ घाला. उन्हाळा असेल तर थंड पाण्याने, हिवाळा असेल तर गरम पाण्याने. आंघोळ झाल्यावर नेसायला वस्त्र द्या.
वस्त्र देताना मनात चिंतन करा. वस्त्र कोणते? रेशमाचे की सुती? कोणत्या रंगाचे? लाल, पिवळे, केशरी, निळे वगैरे विविध रंग. जरीचे की साधे? हिवाळा असेल तर अंगावर वुलनची शाल. लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःच्या किंवा घर परिवारातील कोणाच्या वस्त्राबद्दल असे चिंतन केले तर ते बंधन होते आणि इष्टदेवतेच्या वस्त्राबद्दल असे चिंतन केले तर ती बंधनमुक्ती. असे समजू नका की इष्टदेवतेच्या नामाचा किंवा गुरुमंत्राचा जप करण्याऐवजी हे वस्त्राचे चिंतन काय कामाचे? ते जपापेक्षाही अधिक मोलाचे आहे. तो जपच आहे. भावविश्वात त्याचे विशेष महत्त्व आहे. स्नान झाल्यावर बसायला आसन द्या. आता गंध लावा. लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्ही प्रत्यक्षात घरात किंवा मंदिरात मूर्तीची किंवा प्रत्यक्ष फोटोची म्हणजे चित्राची पूजा करता त्यावेळी प्रत्यक्ष बोटाने गंध लावता, मन बाहेर भटकत राहते. येथे तर मनानेच गंध लावायचे आहे, मनानेच फूल व्हायचे आहे, तर मन जाणार कुठे? त्याच्याशीच एकरूप होईल ना? एकरूप होईल, शांत व शुद्ध होईल. गंधानंतर फूल व फुलाचे हार वहा. आज कोणती फुले? जाईची, मोगऱ्याची, झेंडूची, गुलाबाची. ऋतूप्रमाणे विविध फुलांचे चिंतन करा. नुसते फूल वाहिले म्हणू नका, त्याचे चिंतनही करा. नंतर आरती करा. तुम्हाला आवडणारी आरती म्हणा. नंतर जेवायचा आग्रह करा. जेवणाला पण आज काय जेवू घालायचे हा विचार करा. स्वतःबद्दल विचार करतात अगदी तसेच. रोज पुरणपोळी किंवा श्रीखंडपुरीचा नैवेद्य दाखवण्याची गरज नाही. मनाचा सहज भाव. खिचडी पण चालेल, दही भात, पिठलं भात, झुणका भाकरी देखील चालेल. आज वरण भात, कोबीची भाजी आणि पोळी, तर कधी दुसरी भाजी. वेगवेगळ्या पदार्थांचे चिंतन करा. स्मरण करा की तेही भजनच आहे, तोही जपच आहे. आपल्या इष्टदेवतेचे जेवण झाल्यावर त्यांचे हात धुवा. विडा द्या किंवा देऊ नका, जसे तुम्हाला आवडेल. ताटामधील प्रसाद स्वतः ग्रहण करा. आता इष्टदेवतेशी हितगुज करा, गप्पा मारा, मनातल्या मनात बोला. आपल्या विषय वासना विकारांची खंत व्यक्त करा. आपली ईर्ष्या, द्वेष, कटुतेबद्दल कातरतेने क्षमा मागा. भौतिक सुखदुःखाच्या गोष्टी करू नका, काहीही मागू नका. मानसपूजेची श्रेष्ठ वेळ सकाळी उठल्यावर जशी झोप उडेल, डोळे उघडतील त्याच क्षणी अंथरुणावर बसून लागलीच मानसपूजा सुरू करा. त्यासाठी स्वतःच्या स्नानाची, हात तोंड धुण्याची, शरीराच्या पवित्र अपवित्रतेची आणि कदाचित सुतक किंवा वृद्धी असली तरी त्याचीही चिंता करू नका, कारण तुम्हाला शरीराने तर काहीच करायचे नाही. जे करायचे आहे ते मनाने. मग शरीरासंबंधी स्नानादी गोष्टींची चिंता कशाला?
आणि नंतर रात्री झोपताना सगळ्यात शेवटी म्हणजे मानसपूजा केल्यावर कोणाशी न बोलता स्मरण करीत झोपा. सुरुवातीला ही मानसपूजा कदाचित 5-7 मिनिटात संपेल, त्याची चिंता करू नका. रोज नियमाने करा. हळूहळू मनाला त्यात गोडी लागेल, मन रमेल आणि वेळ आपोआप वाढत जाईल. अर्धा तास, पाऊण तास, एक दिवस तुमची इष्टदेवता तुमच्यासमोर प्रगट पण होईल. पण त्यावेळी मात्र आम्हाला कळवा हां. स्वामी सवितानंद. ग्रंथ साधनापथावर चालताना चुकते कोठे. जय श्रीराम.